दादा, दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, फुटेज, फुटेज, फुटेज. दादा, एक
मतांचा आदर करावा. सामान्य नागरिकांनी जे मत टाकलं त्याचा आदर जर केला नाही आणि त्याला जर आपण वोट चोरी म्हणू तर या नरेटिव्हचा फुगा फुटला आहे आणि लोकांनी जे मत दिलं ते स्वीकारण्याची तयारी नसेल तर इंडिया आघाडी आणि काँग्रेसला बिहार सारख्या रिझल्टला समोर जावं लागेल. म्हणून सामान्य जनतेने जे मतदान केलं त्याचा आदर करावा आणि त्या आदर नरेंद्र मोदी साहेबांनी केला, नितीश कुमारांनी केला, भाजपनी केला, एनडीएनी केला, म्हणून हा एवढा मोठा विजय आहे. त्यामुळे जात नाही, धर्म नाही, सर्व लोकांनी एकसंघपणे बिहारमध्ये एनडीएच्या पाठीशी उभं राहून नरेंद्र मोदींच्या कामाची किंमत केली, नितीश कुमारांची केली, महिलांनी भरभरावून मत दिलं. त्यामुळे हा विजय मी बिहारच्या जनतेचा आणि त्या सगळ्या भगिनींचा धन्यवाद देतो.